नाशिकच्या नांदगाव नव्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत शनिवारी मतमोजणी प्रक्रियेसाठी नाशिकच्या नांदगावमधील संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. या इमारतीच्या खालच्या मजल्यावरती स्ट्रॉंग रूम करण्यात आला असून पहिल्या मजल्यावरील सभागृहात एकूण 14 टेबलवरती प्रत्यक्ष मतमोजणीला उद्या शनिवारी सकाळी 8 वाजेला प्रारंभ होणार आहे. सर्वात आधी पोस्टल बॅलेट आणि इलेक्ट्रॉनिक पोस्टल बॅलेटची मोजणी करण्यात येणार आहे. त्यानंतर EVM मधील मतमोजणीची सुरुवात करण्यात येईल. जवळपास तासभरानंतर झालेल्या मतदानाच्या निकालाचा पहिला कल अपेक्षित असून एकूण मतमोजणीसाठी 25 फेऱ्या होणार आहेत. प्रत्येक टेबलावरती एक मतमोजणी सुपरवायझर, एक पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक, एक शिपाई अशी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. स्ट्रॉंग रूम मधून EVM machine आणण्यासाठी प्रत्येक टेबल निहाय स्वतंत्र शिपायाची नेमणूक करण्यात आली आहे. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. Maharashtra 24 news channel, Nandgaon.